आज दुसरी माळ दुसरी कविता. आजच्या कवितेचं शीर्षक आहे शरीर आणि कवी आहेत वसंत आबाजी डहाके. त्यांना दिसतं फक्त शरीर. ते मन आणि बुद्धीचा विचार करत नाहीत कुणाच्याही. आत्मा तर स्वप्नातही दिसलेला नसतो त्यांच्या ओरबडलेल्या झोपेत पडलेल्या. तू आहेस म्हणजे तुझं शरीर आहे. तुझी प्रतीती म्हणजे तुझं शरीर. ते काळं की गोरं, ठेंगणं की उंच, काही फरक पडत नाही. तुझ्या शरीराचा आदर होत नाही. या आमच्या घरात तुझं शरीर म्हणजे टेबल, रेफ्रिजरेटर, फोन, चपाती, बूट, रुमाल, पायपुसणं, वेस्ट पेपर बास्केट, हे किंवा ते. तू रुक्मिणी अस की सीता, द्रौपदी की दमयंती, यमू की सिंधू, तू आई अस, बहीण की बायको, तुझं नाव काहीही असलं आणि रूप आणि नातं तरी तू आहेस एक मांसल इंद्रिय. आणखी तू काही नाहीसच. शरीर काढून टाकून हिंडता येत असेल तर हिंड माझ्या मुली. शरीर काढून टाकून हिंडता येत असेल तर हिंड माझ्या मुली, अथवा हो अंगार त्या कोडग्या डोळ्यांना भाजून काढणारा.